सातपुड्यात वसलेल्या मेळघाटचे वनवैभव, इतिहास व संस्कृतीचे दर्शन घडविणारा नरनाळा महोत्सव दिनांक पंधरा ते सतरा फेब्रुवारी दरम्यान होणार असून महोत्सवाबाबत जनजागृतीसाठी चित्ररथाचा शुभारंभ मान्यवरांच्या उपस्थितीत आज झाला. हा चित्ररथ जिल्ह्यात ठिकठिकाणी पोहोचून महोत्सव उपक्रमाची माहिती पोहोचवण्यात येणार आहे. अतिरिक्त जिल्हाधिकारी प्रमोद गायकवाड, निवासी उपजिल्हाधिकारी गजेंद्र मालठाणे, उपजिल्हाधिकारी विजय पाटील, महेश परंडेकर, निखिल खेमनार, अधीक्षक श्याम धनमने, ऋषिकेश आगरे आदी उपस्थित होते. जिल्हाधिकारी वर्षा मीना यांच्या मार्गदर्शनात नरनाळा महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं असून जंगल सफारी, साहसी खेळ व विविध सांस्कृतिक कार्यक्रमाचा समावेश आहे. महोत्सवाच्या प्रत्येक दिवशी सांस्कृतिक कार्यक्रम होणार आहेत. चला हवा येऊ द्या, शिवशंभू गर्जना तसेच प्रसिद्ध गायक कैलास खेर यांची लाईव्ह कॉन्सर्ट असे नामवंत कलावंतांचा समावेश असलेले कार्यक्रम महोत्सवाचे खास आकर्षण ठरणार आहे. महोत्सवाबाबत चित्ररथाच्या माध्यमातून गावोगाव माहितीचा प्रसार होणार आहे.
नमस्कार. सुमारे तेरा वर्षानंतर अकोल्यामध्ये नरनाळा महोत्सव दिनांक पंधरा, सोळा आणि सतरा फेब्रुवारी रोजी आयोजित करण्यात आलेला आहे. जिल्हा प्रशासनच्या वतीनं मी आपल्या सर्वांना, अकोलेकरांना आवाहन करतो की या महोत्सवात सर्वांनी जास्तीत जास्त संख्येने सहभागी व्हावे. धन्यवाद.